नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, एक झाड आहे, त्या झाडाजवळ जर विहीर खोदली तर खूप पाणी लागतं असं जुने लोक सांगतात. तर चला तर मी तुम्हाला ते झाड दाखवतो भावांनो. तर ते हे झाड होतं, ह्या झाडाजवळ खूप पाणी लागतं असे जुने लोक सांगतात. तर मी हे विहीर ज्यावेळेस बांधलेली होती तेव्हा विहिरीचा मालक सांगत होता की हे विहीर, हे झाड तोडायचं नाही. तर बघा भावांनो, ह्या झाडाजवळ खूप पाणी लागतं असं सांगतात लोक. तर बघा, मी हे विहीर पण बांधलेली आहे. ह्या विहिरीला एक वर्ष बांधकामाला होऊन गेलेलं आहे, पूर्ण एक वर्ष. तर बघा काम पण कसं झालेलं आहे, तर मला कमेंट करून सांगा भावांनो. हे बघा, आणि विहिरीला हे पाणी पण लागलेलं आहे इथं. तर पाणी पण खूप छान लागलेलं आहे विहिरीला. तर बघा भावांनो, खूप विहिरीजवळच झाड आहे ते. तर बघा, झाड तुम्हाला दिसत असेल किती जवळ आहे विहिरीच्या. आणि खराडी वगैरे पण ठेवलेली होती. आणि इथं या साईडला पाईप वगैरे पण ठेवलेला आहे. हे बघा, इथं काळा पाईप दिसतोय मोटरचा. आणि तर इथं गहू पण लावलेला आहे आणि हरभरा आहे, तो पण हरभरा लावलेला आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि शेतामध्ये बंगला पण बांधलेला आहे मालकाने. तर ही शेत मुंबईचे मालक आहे. आणि इथं थोडा लांबवरती तलाव पण आहे. हे इथं तुम्हाला दिसत असेल पाणी, हे बघा ह्या झाडांमध्ये, हे बघा इथं खूप मोठा तलाव पण आहे. तर भावांनो, तुमच्या शेतात पण जर असं झाड असलं तर तुम्ही पण ह्याच झाडा ठिकाणी विहीर खोदू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी भावांनो.